येत्या बावीस सप्टेंबरला आपलं नवरात्र सुरू होतंय. नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो. पण बघा, प्रत्येकाला जमेलच असं नाही. खूप जणांच्या खूप सारे अडचणी असतात. म्हणजे कोणाचा जॉब असतो, कोणाचं लहान मूल असतं, कोणाचं जॉबचं टायमिंग असं ऑड असतं, कधी नाईट शिफ्ट असते, कधी सकाळची शिफ्ट असते. आणि दुर्गा सप्तशती वाचण्याची इच्छा असून सुद्धा जर वाचता येत नसेल, दुर्गा सप्तशती वाचायचीच आहे पण अगदीच अगदीच नसेल जमत, तर आज आपण जो मंत्र बोलणार आहे ना, म्हणजे स्तोत्र, कुंजिका स्तोत्र, ते तुम्हाला म्हणायचं आहे. हे स्तोत्र म्हणाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण दुर्गा सप्तशती वाचल्याचे फळ मिळते. आयुष्यात आपले कुठले रोग, संकटे, दुःख, रोगराई हे असेल ना, तर हे सिद्ध कुंजिका स्तोत्र जरूर म्हणा. आपल्याला दुर्गा सप्तशती केलेल्याचा फळ मिळतं. सप्तशती पठण करायचंच आहे, पण अगदीच नसेल जमत, काहीच नसेल जमत, तर सिद्ध कुंजिका कुंजिका स्तोत्र नक्की म्हणा. ह्याचे फायदे काय आहेत? धनलाभ, शत्रुमुक्ती, रोगमुक्तता, कर्जमुक्ती, सुखद व्यवा वैवाहिक जीवन, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हे सिद्ध कुंजिका स्तोत्र बोलल्यानंतर, म्हटल्यानंतर अ ह्याची फळं मिळणार आहेत. तर आपल्याला काय करायचं, येत नसेल तर माझ्यासोबत म्हणा. तुमच्या समोर एकतर पुस्तक असेल तर पुस्तक घ्या, नसेल तर आपल्या गुगलवरती वगैरे ते ओपन करा आणि माझ्यासोबत म्हणा. म्हणजे मग तुम्हाला अडचणी येणार नाहीत. नाहीतर मग प्रिंट काढून आणा, म्हणजे समोर दरवेळेस मोबाईल घ्यायची, मग मध्येच असं म्हणजे ते कुणाचे फोन येतात, कुणाचे मेसेजेस येतात, तिकडे लक्ष जाणार नाही. एक प्रिंट काढून आणायची आणि माझ्यासोबत बोलायचं. हा दुर्गा सप्तशतीपैकीच हा एक पाठ आहे ज्याच्याद्वारे आपल्या अडचणी दूर होतात. आपण जरी दुर्गा सप्तशती पूर्ण पाठ केला ना, त्याच्यानंतर पण हे आपल्याला बोलायचं आहे सिद्ध कुंजिका स्तोत्र. आपण चालू करूया. दुर्गा माता की जय. सिद्ध कुंजिका स्तोत्र. शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमम्. येन मंत्र प्रभावेन चण्डीजाप शुभो भवेत्. न कवचं नार्गला स्तोत्रं कीलकं न रहस्यकं न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वार्चनं. कुंजिका पाठमात्रेण दुर्गा पाठफलं लभेत्. अतिगुह्यतरं देवी देवनामपि दुर्लभं. गोपनीय प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वती. मारणं मोहनं वश्यं स्तंभनोच्चाटनादिकं पाठमात्रेण सिद्धिते कुंजिका स्तोत्रमुत्तमम्. इति मंत्र. नमस्ते रुद्ररूपिण्ये नमस्ते मधुमर्दिनि नमः कैटभहारिणे नमस्ते महिषार्दिनि नमस्ते शुंभहन्त्रे च निशुंभासुरघातिनि. जाग्रतं हि महादेवी जपं सिद्ध कुरुष्व मे. ऐंकारी रुष्टिरूपिणे हिंकारी प्रतिपालिका क्लिंकारी कामरूपिण्ये बीजरूपे नमस्तुते. चामुण्ड चंदघाती च ऐकारी वरदायिनी विच्चेच्या भयदा नित्यं समस्ते मंत्ररूपिणी. दान दीन धून धूर्जटे पत्नी वां वीं वों वागधीश्वरी क्रां क्रीं क्रों कालिका देवी शां शीं शू मे शुभं कुरु. हुं हुं हुंकारुरूपिण्ये जन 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 जम्भनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्ये ते नमो नमः. अं कं चं टं तं पं यं शं विं दुं ऐं वीं हं क्षं दिजाग्रं दिजाग्रं त्रोटय त्रोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा. पां पीं पूं पार्वती पूर्णा खां खीं खुं खेचरी तथा सां सीं शुं सप्तशती देव्या मंत्रसिद्धिं कुरुष्व मे. इदंत कुंजिका स्तोत्रं मंत्र जागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष पार्वती. यस्तु कुंजिकाया देवी हीना सप्तशतीं पठेत न तनस्य ततस्य जायते सिद्धरण्ये रोदनं यथा. इति श्रीरुद्रयामले गौरीतन्त्रे शिवपार्वती संवादे कुंजिका स्तोत्रं संपूर्णम्. दुर्गा माता की जय, अंबे माता की जय, तुळजाभवानी माता की जय.
नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी प्रत्येक देवीचा मंत्र आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर चॅनलवरती कायम राहा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सप्तशतीचा पाठ घेऊन लवकरच येणार आहे. ज्यांना सप्तशती वाचायला वेळ नाहीये त्यांनी देवापुढे बसून माझ्यासोबत बोललात तरी चालेल. सप्तशतीचं दुर्गा सप्तशतीचे पाठ घेऊन लवकरच येते. तोपर्यंत नमस्कार. जय अंबे मा, जय दुर्गा मा.